चला लवकर लवकर यूट्यूबला live ला जॉईन करूया करा आणि छान छान अशा गप्पा करा. कोणी नाही live ला जॉईन आज. चला लवकर लवकर यूट्यूबला live ला जॉईन करा आणि छान छान अशा गप्पा मारूया. कोण आहे का live ला जॉईन? चला लवकर कमेंट करा. आज कोणी नाही वाटतं live ला जॉईन, मगाशी होते. चला लवकर live ला जॉईन असलेले कमेंट करा. चला लवकर लवकर कमेंट करा live ला जॉईन असलेले आणि छान छान अशा गप्पा करूया यूट्यूब live ला.
चला, live ला जॉईन असलेले छान छान असे कमेंट करा. आणि सर्वजण कशा आहात live ला जॉईन असलेले कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाऊन सपोर्ट करा. आणि ज्याला कोणाला कमेंट करायचे आहे तर खरंच खूप छान छान असे कमेंट करा बरं का. मग काही बोलायचं म्हणून कमेंट करू नका. आणि ज्याला कोणाला बोलायचं नाही त्यांनी कमेंट पण करू नका. व्यवस्थित कमेंट करा. आणि ज्याला काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर प्लीज live ला जॉईन असलेले बोला काहीतरी. काही कमेंट करून बोलू नका, व्यवस्थित कमेंट करून बोला. ज्याला कोणाला कमेंट करायची ना प्लीज खरंच छान छान असे कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा आणि live ला लाईक करा. भारत भारत दादा हाय, हॅलो भारत दादा, live मध्ये स्वागत आहे तुमचं. भरत दादा ना? ताई तुम्ही कुठून आहात? भरत दादा मी सोलापूरहून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा भरत दादा. असं छान छान कमेंट केलं ना म्हणजे बोलायला पण छान वाटतं बरं का. live असते आणि छान असे कमेंट करा प्लीज. भरत दादा म्हणतो मुंबई. ओके ओके दादा. भरत दादा माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आहात ना, चॅनलला जाऊन सपोर्ट करा, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. जेवण झालं का भरत दादा? जेवण झालं का तुमचं? आज संकष्टी आहे भरत दादा, आत्ताच फराळीचं झालं. तुमचं झालं का जेवण? भरपूर जण live ला आहेत, प्लीज कमेंट करा. एका दादाचीच कमेंट येते. भरत दादा बोलतात उपवास आहे. तुमचा पण उपवास आहे का भरत दादा? संकष्टी आहे का तुमची पण? आज शुक्रवारचा उपवास आहे का संकष्टी आहे?
शौर्य. हा, संकष्टी आहे का? शुक्रवारचा उपवास आहे म्हणलं भरत दादा. संकष्टी, ओके ओके. फराळीच केलं का संग भरत दादा? आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा भरत दादा आणि बाकीचे live ला जॉईन असलेले. आणि खरंच फॅमिली मेंबर सगळ्या तुमच्या कमेंटची खरंच खूप सपोर्ट आहे आणि चॅनलला सपोर्ट देत आहे. खरंच मनापासून खूप खूप thank you. बरं दादा, चॅनलला सपोर्ट केलात का जाऊन? हा, फक्त चहा घेतो. एवढा कडक उपवास करता का भरत दादा? चांगली गोष्ट आहे. संकष्टीला संकष्टीला बरेच जण फळहार करून ना उपवास करतात किंवा चहा, ज्यूस वगैरे. भरत दादा बोलतात केलं, सबस्क्राईब केलं का? Thank you बरं का भरत दादा. चला लवकर बाकीचे कमेंट करा, live ला लाईक करा. भरत दादा, तुम्ही जॉबला आहात का? माणसं रेग्युलरपेक्षा उपवासाला जास्त खातात. <laughs> नाही दा, हो हे बरोबर आहे बरं दादा. माझी पण संकष्ट असते. मी फक्त फक फळं खाऊन उपवास करते आणि संध्याकाळी उपवास सोडायचा. चला लवकर बाकीचे पण कमेंट करा. भरत दादा, तुम्ही जॉबला आहात का?
हो हां, मैं जॉब मी जॉब करतो. ओके. अथर्व दादा <laughs> live स्वागत आहे. हाय ताई, हॅलो अथर्व दादा, बोला. खूप दिवसांनी तुम्ही live लाईव्हला जॉईन केलेला आहात. खूप दिवसांनी live. हो ना अथर्व दादा, दुपारी वेळच भेटेना आता जॉबला चालल्यामुळे. खूप दिवसांनी मी आज live घेतलेली आहे. हम्म, तुम्ही पण जॉब करता का? हो हो भरत दादा. अथर्व दादा बोलतात गायब झाली हो, गायब झालं होतं. अं, नाही अथर्व दादा, जेव्हा केव्हा वेळ भेटेल ना तेव्हा मी live घेत होते. संतोष काका आले. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय शिवराय, जय मल्हार संतोष काका. live मध्ये स्वागत आहे संतोष काका. संतोष काका, जेवण झालं का तुमचं? अथर्व दादा, जेवण झालं का? हम्म, भरत दादा बोलतात त्यामुळेच फोटो आहे का? समजलं नाही आपलं, सॉरी आपलं भरत दादा, तुम्ही काय बोललेलं वाक्य मला समजलं नाहीये. हम्म, संतोष काका बोलतात आता माझा काय खरं नाही दीदी. का हो संतोष काका, काय झालं? कुठं जॉब करताय? सरकारीमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे. संतोष काका, काय झालं तुम्हाला? आता माझं काही खरं नाही म्हणलात, म्हणजे काय झालं नेमकं? हम्म, नर्स म्हणून का? हो, जेवण झालं आता जरा गोष्टी घेणार तर तू live आली दीदी. हो हो चालेल ना, झोपा झोपा संतोष काका, काही हरकत नाही. नेक्स्ट टाइम live या. एवढाच वेळ दिलात, खरंच खूप खूप thank you बरं का संतोष काका.
<laughs> हॉस्पिटलला जॉब करत आहे म्हणजे नर्स आहे का तू ताई? <laughs> हो हो, नर्स म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये आशा नसतात का, तसं आहे मी. हम्म, बरं नाही वाटत ना असं लगेच जायला. नाही नाही, काही हरकत नाही संतोष काका, जाऊ शकताय तुम्ही. खरंच live ला एवढा वेळ देताय, माझ्या चॅनलला पण सपोर्ट करताय, खरंच thank you बरं का. काही हरकत नाही, परत नेक्स्ट टाइम भेटूया live. तुम्ही वाटलंच तर ना आता नेक्स्ट टाइम बोला, काय तसं काय नाहीये. चला लवकर कमेंट करा, बाकीचे सगळे कुठे गेलात? बोला लवकर लवकर, बराच वेळ झाला मी live घेतलेली आहे. अथर्व दादा, जेवण झालं का तुमचं? का गेलात live सोडून? बरं बोला लवकर live ला जॉईन असलेले. संतोष काका बोलतात कालच्या live ला मी नाही आले आलो, मग रात्री बारा वाजता व्हायला. हो का संतोष काका, काही हरकत नाहीये. तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटतो ना तेव्हा तुम्ही live ला येत जावा, तसं काही नाहीये. मी अगोदर ना टायमिंगला घेत होते, पण आता वेळ असं मॅनेज होईना म्हणून मी आता जेव्हा केव्हा वेळ भेटते ना तेव्हा मी live घेते.
ठीक आहे संतोष काका, तुम्ही पण आराम करा. मी live ऑफ करते. परत एक दहा पंधरा मिनिटांनी live ऑन कर घेणार आहे. थोडंसं लिखाण आहे, नंतर मी live घेते परत. वेळ भेटला तरी लाईव्हला जॉईन करा. तीन ते साडेचार असं आहे का? ओके ओके संतोष काका. बरं चला, नेक्स्ट टाइम भेटूया लाईव्हवरती संतोष काका, अथर्व दादा, सर्वांना बाय. तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं बरं का यूट्यूब लाईव्हला. आणि असंच तुमचा सपोर्ट माझ्या चॅनलवरती राहू द्या. बाय.